हॅलो एव्हरीवन, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे या Class 12च्या इतिहासच्या लेक्चरमध्ये. आज आपण महत्त्वाचे प्रश्न 2025च्या बोर्ड एक्झामसाठीचे बघणार आहोत. प्रकरण क्रमांक 2 युरोपीय वसाहतवाद यामधले हे महत्त्वाचे प्रश्न असणार. तर या प्रकरणातून पहिला महत्त्वाचा प्रश्न येऊ शकतो, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून पुन्हा विधाने लिहा यासाठी. आणि अनेक वेळा हा प्रश्न आलेला आहे, रिपीट झाला आहे बोर्ड एक्झाममध्ये, की स्वातंत्र्याचा जाहीरनामा डॉट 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 यांनी तयार केला. तर अमेरिकन स्वातंत्र्याचा जाहीरनामा हे थॉमस जेफरसन, हे रिकामी जागा आहे, थॉमस जेफरसन यांनी तयार केला. दुसरा महत्त्वाचा येऊ शकतो, दुसरे ब्राह्मयुद्ध हे डॉट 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 यांच्या काळात लढले गेले. उत्तर आहे दुसरे ब्राह्मयुद्ध हे लॉर्ड डलहोसी यांच्या काळात लढले गेले. सगळे आज तुम्हाला क्लिअर करायचे आहे. आज तुमचे हे सगळे जे 3 चॅप्टरचे झाले आहेत, पहिल्या चॅप्टरचा अपलोड झाला आहे, रिव्हिजन झाला आहे, त्याचे IMP question पण अपलोड झाले आहे. सेकंड क्वेश्चनचे आज अपलोड होईल, थर्ड चॅप्टरचे आज अपलोड होईल. हे तुम्ही तिन्ही चॅप्टर करून ठेवा. भूगोलचे सगळं इम्पॉर्टंट क्वेश्चन कंप्लीट झालेले आहेत. नकाशा भरा आज येऊन जाईल. आकृत्या सुद्धा अपलोड झालेल्या आहेत. हे बघा, पुढील संचातील ब गटातील चुकीची जोडी दुरुस्त करून लिहा. हे संच दिला आहे अ गट आणि ब गट, त्यातील चुकीची जोडी दुरुस्त करून लिहायची आहे. टोगोलँड ही जर्मन वसाहत होती, बरोबर आहे. इजिप्त ब्रिटिश वसाहत होती, बरोबर आहे. ऑरेंज फ्री स्टेट हे डच वसाहत होती, बरोबर आहे. आयव्हरी कोस्ट हे पोर्तुगीज वसाहत होती, तर हे चुकीचं आहे. बघा असं लिहायचं आहे तुम्हाला, आयडल असं लिहायचं आहे. चुकीची जोडी आयव्हरी कोस्ट पोर्तुगीज वसाहत दुरुस्त करून आयव्हरी कोस्ट फ्रेंच वसाहत. प्रश्न क्रमांक 2 आहे अ, ऐतिहासिक ठिकाण, व्यक्ती व घटना संबंधीची नावे लिहा. तर पहिला येऊ शकतो महत्वाचा, अमेरिकेच्या दक्षिण किनाऱ्यावरील फ्लोरिडा ते कॅलिफोर्नियाचा प्रदेश डॉट डॉट सत्तेच्या ताब्यात आहे. स्पॅनिश उत्तर आहे. आणि हा पण एक महत्वाचा आहे की स्टार आहे, या राणीच्या काळात इंग्लंडच्या सागरी मोहिमांना प्रोत्साहन मिळाले, ती म्हणजे राणी एलिझाबेथ पहिली. कारण निवडून, योग्य कारण निवडून विधान पूर्ण करा. तर म्यानमारवर कब्जा करणे किंवा ते मिळवणे हे ब्रिटिशांचे उद्दिष्ट होते. कारण इथून उत्तर आहे की म्यानमारमधील नैसर्गिक साधनसंपत्ती आणि हक्काची बाजारपेठ यावर ताबा मिळवणे ब्रिटिशांच्या दृष्टीने महत्त्वाचं होतं. संकल्पना चित्र पूर्ण करा, तर हे येऊ शकतं आणि आलं पण आहे बोर्ड एक्झाममध्ये की वसाहतवाद फोफावण्याची कारणे, खनिज साठे, कच्च्या मालाची गरज, औद्योगिक क्रांती, भौगोलिक महत्त्व, अतिरिक्त भांडवली गुंतवणूक, मालसाठा, खनिज साठा, मजुरांची उपलब्धता, वंशश्रेष्ठत्वाची कल्पना, एवढ्या गोष्टीपैकी तुम्ही फक्त 4 लिहायचे आहेत. टिपा लिहामध्ये महत्त्वाची टिपा म्हणजे अमेरिकन स्वातंत्र्य युद्ध करून ठेवा. पुढील विधाने सकारण स्पष्ट करासाठी औद्योगिक क्रांतीमुळे वसाहतवादाला चालना मिळाली, हे इम्पॉर्टंट आहे. सविस्तर उत्तर लिहामध्ये वसाहतवादाचा अर्थ सांगून वसाहतवाद फोफावण्याची कारणे लिहा किंवा कारणे सांगा. तर हे झाले आजचे प्रकरण क्रमांक 2 साठीचे महत्त्वाचे क्वेश्चन.